नमस्कार मंडळी, मी तेजस्विनी. तर मागील काही दिवसांपासून व्हिडिओज येत नव्हते, तर थोडासा इश्यू झाला होता. आता तो सॉल्व्ह झाला आहे. यानंतर मी प्रयत्न करेल की रेग्युलर व्हिडिओज पोस्ट करण्यासाठी. तर मागील काही व्हिडिओजमध्ये आपण बघितलं होतं हेड अँड शोल्डर आणि इन्व्हर्टेड हेड अँड शोल्डर आणि काही स्ट्रॅटेजीज पाहिल्या होत्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एंट्री, एक्झिट, स्टॉप लॉस आणि टार्गेट कन्सेप्ट काय आहे. चला तर मग आधी कन्सेप्ट समजून घेऊयात. आता आपण सगळ्यात पहिला पॉईंट बघूयात, तो म्हणजे what is entry and exit, आणि सेकंड बघूयात की टार्गेट आणि स्टॉप लॉस कन्सेप्ट काय आहे. तर आता सगळ्यात पहिल्यांदा बघूयात की लाँग ट्रेड. आधी आपण ही कन्सेप्ट बघितली आहे, पण आता आपण रिव्हिजनसाठी बघूयात. लाँग ट्रेड म्हणजेच काय, तर बाय फर्स्ट. आता इथून मार्केट पडत होतं की मार्केट इथून खाली येत आहे, खाली येत आहे आणि मला एक असा डब्ल्यू पॅटर्न दिसला. आता मी असं सम ठरवलं की नाईंटी रुपीजला एंट्री घ्यायची. म्हणजेच काय, तर पहिल्यांदा मी बाय केलं. आता मी एक्झिट कुठे करणार? आता नाईंटी थ्रीला प्राईज आल्यानंतर मी एक्झिट करणार. म्हणजेच काय, तर सुरुवातीला मी बाय केलं आहे. आता त्याच उलट बघूयात कन्सेप्ट. शॉर्ट ट्रेड म्हणजे काय. आता मार्केट इथून खाली येत होतं, इथून खाली येते किंवा मला असा एक एम पॅटर्न मिळाला आहे. तर मी काय करणार आहे की मी समजा इथे नाईंटी टू रुपीजला एंट्री घेतली. आता मी पहिल्यांदा काय केले, जो शेअर माझ्याकडे नाही तर तो सेल केला आहे आणि नंतरनं जाऊन मी काय करणार आहे, तर बाय करणार आहे, बरोबर. म्हणजेच काय, तर शॉर्ट ट्रेड. तर मागील व्हिडिओजमध्ये आपण लाँग ट्रेड आणि शॉर्ट ट्रेड ही कन्सेप्ट पाहिली होती, फक्त आजच्या व्हिडिओमध्ये आपण रिव्हिजन केलं आहे. आता नेक्स्ट बघूयात टार्गेट किंवा स्टॉप लॉस. आत्ता आपण बघितलं की एंट्री. आता एंट्री झाल्यानंतर जर एक्झिट करायचं असेल तर आपल्याला एकतर टार्गेट भेटावं लागेल किंवा स्टॉप लॉस होईल. तर त्या कन्सेप्ट काय तर ते समजून घेऊ आता. तर आता समजा मी इथे नाईंटी टू रुपीजला बाय केलं. आता लाँग ट्रेडचं पहिल्यांदा बघूयात. आता नाईंटी टू रुपीजला मी समजा बाय केलं तर आता काय होणार, तर आपली एक्झिटची एंट्री काय असणार, तर सेलची असणार. मला असं वाटतंय नाईंटी टूवरनं प्राईस वाढली किंवा नाईंटी एटपर्यंत आल्यानंतरनं मला बास, मला आता इथून एक्झिट करायचं आहे. तर किंवा जर मला स्टॉप लॉस प्लेस करायचा असेल तर मी एटी नाईनला लावणार. मी नाईंटी टूवरनं एटी नाईनपर्यंतच लॉस बेअर करू शकते. ओके, तर आता जर इथे मी टार्गेट किंवा स्टॉप लॉस प्लेस केलं तर नाईंटी टूवरून जे ग्रीन पार्ट दिसतोय नाईंटी एटपर्यंत तर तो आपला टार्गेट पॉईंट असणार आणि जे एटी नाईन दिसतंय, जे रेड कलरमध्ये दिसतंय तर तो आपला स्टॉप लॉस असणार, बरोबर. आता या केसमध्ये आपल्याला काय दिसतंय, तर आपलं टार्गेट झालेलं दिसतंय. नाईंटी टूवरनं काय झालंय तर प्राईस वाढले. आपण काय केलं, नाईंटी टू रुपीजला बाय केला आणि नाईंटी एटला जाऊसपर्यंत आपण होल्ड केला, म्हणजेच काय तर प्राईस वाढली तर आपण प्रॉफिटमध्ये आहोत. या उलट जर आपल्या ॲनालिसिसच्या उलटा ट्रेड गेला असता, जर नाईंटी टूवरून प्राईस कमी झाली असती तर आपला स्टॉप लॉस झाला असता, पण या केसमध्ये आपण प्रॉफिटमध्ये आहोत, बरोबर.
आता आपण बघूयात या उलट की शॉर्ट ट्रेड म्हणजे काय. आता आपण काय केलं की नाईंटी टू रुपीजला सेल केलं समजा. आता आपली एंट्री सेलची असणार, जो शेअर आपल्याकडे नाही आहे तर आपण तो पहिल्यांदा सेल करणार आहे, बरोबर. आता जेव्हा एक्झिट करणार तर तेव्हा आपण बाय करणार. आता मला असं वाटतंय की नाईंटी टूला मी सेल करणार आहे, मला इथून नाईंटी टूवरून प्राईस पडेल आणि एटी नाईन हे माझं काय असेल तर टार्गेट असेल, बरोबर. जे ग्रीन पार्ट हायलायटेड आहे तर ते माझं टार्गेट आहे आणि जो रेड पार्ट आहे तर तो माझा स्टॉप लॉस आहे की मी नाईंटी टूवरून नाईंटी एटपर्यंत जाऊपर्यंत स्टॉप लॉस बेअर करू शकते. ओके, पण या केसमध्ये आपल्याला काय दिसतंय की आपण लॉसमध्ये आहोत. आपलं ॲनालिसिस होतं की नाईंटी टूवरून मार्केट खाली जाईल, म्हणजे नाईंटी टूवरून एटी नाईनपर्यंत तरी येईल, पण काय झालंय तर या उलट झालंय आणि आपण या ट्रेडमध्ये लॉसमध्ये आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच बघूयात. ही खूप साधी आणि सिम्पल कन्सेप्ट होती. जरी ही साधी आणि सिम्पल कन्सेप्ट वाटत असली तरी मी ज्या वेने तुम्हाला घेऊन चालली तर त्यामध्ये हे शिकवणं खूप इम्पॉर्टंट होतं. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की प्रोबॅबिलिटी गेम म्हणजे नेमकं काय असतं, स्वतः मार्केट तुम्हाला प्रॉफिटेबल आणण्यासाठी कशा प्रकारे वर्क करतं. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.